त्या चर्चा दोन्ही उमेदवाराची आहे. उमेदवार सारखी जोडीला सारखे भेटले तिथे.
लढत एकदम चुरस आहे का?
हा, लढत म्हणजे एकदम चुरशीची होईल आता एकतर्फी.
नमस्कार, मी धर्मेंद्र राजपूत आणि आपण पाहत आहात JALGAON TIMES NEWS. आज आपण आलेलो आहोत जामनेर मतदारसंघातील केतकनिंभोरा या गावामध्ये. माझ्यासोबत अ, गावातील काही नागरिक आहे, आपण त्यांच्याशी विचारणार आहोत. दादा, काय सांगाल तुम्ही, तुमच्या गावामध्ये सध्या चर्चा कोणाची जामनेर मतदारसंघामध्ये?
आमच्या गावामध्ये सध्या चर्चा एकच आहे, गिरीश भाऊ गिरीश भाऊ.
का बरं, काय काम केलं त्यांनी असं?
गिरीश भाऊंनी एवढा विकास केला की सत्तर वर्षात विरोधकांनी सुद्धा तो विकास केलेला नव्हता. माझ्या गावामध्ये भरपूर असे कामं दिलेले आहे गिरीश भाऊंनी. सभामंडप दिले असतील, जलजीवनची योजना दिली असेल, अभ्यासिका दिली, तलाठी कार्यालय दिलं, आरोग्य उपकेंद्र दिलं, गावातील काँक्रिटीकरण दिलं. जे विरोधक म्हणतायत किंवा भाऊंनी तीस वर्षात काय केलं, तर हे विरोधकांच्या गावात त्यांच्याच गावात मोठा विकास आहे.
पुढे पुढे जाम
माह्या मते तरी आता तुतारीशिवाय पर्याय नाही आणि काँग्रेसशिवाय पर्याय नाही. हा, या भाजपवाल्याने फक्त देवाच्या नावाखाली लोकांच्या भावना उ- हे करून टाकल्या.
नसतं. भाऊंचं काम हे कंटिन्यू तीस वर्षापासून जे भाऊ आमदार झाले ह्या बेसवरच भाऊ आमदार होत आहेत. कारण भाऊ हे प्रत्येक वर्षी प्रत्येकाच्या सुखदुःखात हे नेहमी हजर राहतात. हजर राहून कुठल्याही सामान्य कार्यकर्त्याला कुठलाही का का अडचण आली असेल तर अर्ध्या रात्री भाऊंच्या घरी जाऊन ते काम होऊन जातं. आणि राहिला विकास कामांचा प्रश्न, तर आमच्या केकतनिंभोरा गावामध्ये आतापर्यंत बारा कोटी रुपयाचे कामं भाऊंनी आमच्या केकतनिंभोरा एकट्या गावाला दिलेले. असं प्रत्येक तालुक्यातलं एकही गाव नाही की त्या गावामध्ये भाऊंनी विकास गंगा नेलेली नाही. त्यामुळे हा भाऊंचा विकास रथ आहे, हा कोणीही थांबवू शकणार नाही.
ते किती तुम्ही प्रक्रिया करा, काही करा, कोणी
हां
काही करा,
काही बी सांगू, पण भाऊ शिवपर्याय नाही.
हां बाईस
आणि ते शंभर टक्के येणार आहे.
Girishmahajanच येणार, Girishmahajanच येणार आहे भाऊ.
आणि ते बाकी चाटा मारता काही लोक भाऊ येणार नाही असं नाही, त्यांचा काम आहे.
भाऊनं शेतकऱ्यासाठी अ, पीक विमा दिला, हेक्टरी पैसे दिले, लाडक्या बहिणीचे पैसे दिले, म्हणून भाऊ आहे ना, भाऊशिवाय पर्याय नाही या तालुक्याला.
मग लाडकी बहीण दिली. हां, आणि ते कोणी काही सांगू.
चांगला विकास करताय आणि दवाखान्याची कामं वेळोवेळी करता.
हां
कधी ते गरिबी नसले तर ते डायरेक्ट कार्यकर्ते डायरेक्ट मुंबई घेऊन जातात.
हां कार्यकर्ते, हां, दवाखान्यात.
आणि जामनेर मतदारसंघातील केतकनिंभोरा गावामधील नागरिकांचं असं म्हणणं आहे की गिरीश भाऊ शिवाय आम्हाला पर्याय नाही.
असा विकास.